vitthal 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 vitthal.
निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देव समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम् कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम् खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
उभा पुंडलिकाच्या भेटीवर ब्रह्माले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळ गळा वर कंठे कासे पितांबर लल्हाडे. गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते. चंद्रभागे मध्ये स्नान जे करते दर्शन हे नमस्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. हरे पांडुरंगा हरे वासुदेव हरे. ओ आळवा पाळा श्याम सुंदर गळा वैजयंती ओ आळो आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखो ध्वज वदरातीत शोभे हृदाच्यातो ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा मुख कमल जाते श्री मुख कमल जाते सुखाचिया नानस हरपली दृष्टी ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा मुकुट जाता जडित मुकुट जाता दैदिप्य तेने तेचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखिएले रूप पाहता अवघे झाले तदरूप श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तन मन अलखणा विसरो सारंग पावे जानर हर जाते आरती पाहावे जीवन मुकुट शोभे पिरनर पावे होते नामदेव घाली घाली वसत न वैकुंठ पिरनर पावे ऐसी आरती. तपतीर्थ व्रत जया पावे मिरवते, जया पावे मिरवते. संत मुनी संत मुनी दे जया सुखा लागो दे, हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो. सुरासुर उभे नमन कर जोडोने, नमन कर जोडोने. प्रल्हाद नारद खंड जयाचे ध्याने, हरीच्या पायाला आरती देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधिदेव, आरती देवाधिदेवा. हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. एकाएकी लीटला जनार्दना पायी, एका जनार्दना पाये आरती करिता देहा देवावन हे, हरीच्या पाया लागो. संतन गालिक भक्त मिळाले, साधू मिळाले. नमन होता है आरती देवाधिदेव, आरती देवाधिदेवा. हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधिदेव, आरती देवाधिदेवा. नरनारी बाळा पक पडिले नाही, साधू पडिले नाही ना.
नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गा मंगळ हरीचे गाते. नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. आरती ज्ञान महावल एजा मनु वेधिला माझा ओ बोले ज्ञान जगी सीतरे राती कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य एजा मनु वेधिला माझा प्रगट विश्व ब्रह्मती केले चरणी मस्तक ठेवी महाकैवल्य एजा मनु वेधिला माझा सत्य ज्ञानांतर गगनार्धे पावरणा नाही रूप वर्ण गुण रे तो हारसी हरी पाहिला डोळे भरो. गुणी सारोणिया ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती हे उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण. प्रेमे आलिंगुन अनंत भोजिन भस्म उटी रुंद माळा, भस्म उटी रुंद माळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा. गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, शोभे वासुटी हार कंठी, कंठी शोभे वासुटी हार कंठी शोभे. भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती. गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वाजुडी हार, कंठी शोभे वाजुडी हार. सर्व सुखाचे आदर, सर्व सुखाचे आदर, सर्व सुखा, सर्व सुखाचे आदर, सर्व सुखाचे आदर. म्हणे नर हरी सोनार, म्हणे नर हरी सोनार, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, सोनार म्हणून गज चर्म कंठी वाजुडी हार, कंठी शोभे वाजुडी हार, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर. यार माप रखुमा देवी वरला सांभाळावे आपल्या ब्रिदा.